आला उन्हाळा तब्येत सांभाळा असा संदेश दरवर्षीच्या उन्हाळ्यात हमखास दिला जातो. मात्र यावर्षीचा उन्हाळा कोल्हापूरवासियांसाठी कधी नव्हे इतका त्रासदायक ठरलाय. मार्च महिन्यापासून कोल्हापूरसह संपूर्ण राज्यात उन्हाचा कडाका आणि तडाखा चांगलाच वाढला असल्यानं नागरिक अक्षरशः हैराण झाले आहेत. यातून पंखे, एसी, कूलर यांचा वापर वाढल्यामुळं कोल्हापूरसह संपूर्ण राज्यात विजेच्या वापरात कमालीची वाढ झाली आहे. त्यामुळे Kolhapur जिल्ह्यात विजेची मागणी सरासरी दुप्पट झाली आहे. राज्यात उन्हाच्या झळा तीव्र झाल्या आहेत. कधी नव्हे ते Kolhapur जिल्ह्यातही तापमानाचा पारा चाळीशीच्या पुढं गेलाय. एकूणच राज्यात आणखी आठवडाभर तरी उष्णतेची तीव्र लाट कायम राहील असा अंदाज आहे. वळीव पाऊस हजेरी लावत असला तरी हवेतील उष्म्याची धग कमी झाल्याचं जाणवत नाहीये. त्यामुळे नागरिक घामानं अक्षरशः हैराण झालेत. या उष्म्याला तोंड देण्यासाठी अर्थातच विजेवर चालणाऱ्या उपकरणांचा वापरही वाढलाय. पंखे, एसी, कूलर्स यांचा वापर वाढल्यामुळं आपोआपच विजेची मागणीही वाढली आहे. राज्यातील विजेचा वापर चोवीस हजार पाचशे सेहेचाळीस मेगावॅटवरून अठ्ठावीस हजार पाचशे मेगावॅटपर्यंत गेलाय. या चार हजार वाढीव मेगावॅट विजेच्या वापरातून उष्म्याची सहज कल्पना येते. विजेच्या अतिरिक्त वापरात Kolhapur जिल्हाही मागे नाही. दरवर्षी एप्रिल महिन्यात कोल्हापुरात विजेचा वापर सरासरी सहाशे पन्नास ते सातशे पन्नास मेगावॅट इतका असतो. यावर्षी हीच मागणी याच महिन्यात एक हजार दोनशे मेगावॅटपर्यंत पोहोचली आहे. यावरूनच यावर्षीच्या उन्हाळ्यात विजेच्या वापरात दुप्पट वाढ झाल्याचं दिसून येत आहे. मात्र राज्यातील वीज निर्मितीचे सर्व संच पूर्ण क्षमतेनं कार्यरत असल्यामुळंच भार नियमनाचं संकट टळलंय. कोल्हापूरकर सध्या तासाला सरासरी अकरा लाख युनिट वीज वापरतायत. यातूनच विजेच्या अतिरिक्त वापराची सहज कल्पना येते. मार्च महिन्यातील वीज बिलांचं वितरण महावितरण कंपनीकडून झालंय. यामध्ये ग्राहकांच्या घरगुती वीज बिलात सरासरी चारशे ते पाचशे रुपयांची वाढ झाली असल्याचं दिसून आलंय.